नमस्कार, माझ्या सर्व लाडक्या विद्यार्थी मित्रांचं स्वागत आहे आपल्याच Tikkar Marathi S S C and railway exam या यूट्यूब चॅनलवर. मी नीता घुले पानसरे तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण आर आर बी ची जी वॅकन्सी आली आहे ग्रुप डी ची लेवल फर्स्ट ची, याबद्दल जाणून घेणार आहोत. जी कन्फर्म नोटिफिकेशन आलेली आहे, कधी आलेली आहे? आजच, है ना. तर जी कन्फर्म नोटिफिकेशन तुम्हाला रेल्वेने दिलेली आहे, ऑफिशियल नोटिफिकेशन तुमची जी पब्लिश झालेली आहे त्याबद्दल जाणून घेणार आहोत. किती जागा आहे आणि फॉर्म फिलिंगची प्रक्रिया कधी होणार आहे, सिलेबस काय आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं फीज किती आहे, ठीक आहे, ती रिटर्न येणार आहे की नाही, हे सर्व जाणून घेण्यासाठी या व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचंय. याचसाठीचा एक व्हिडिओ मी ऑलरेडी तुम्हाला दिलेला आहे, पण तरी सुद्धा तेव्हा ते कसं होतं, डिपार्टमेंटल होतं ते, ओके, पण पूर्ण पब्लिकली सगळीकडे पब्लिश केलेलं आजचं हे नोटिफिकेशन असणार आहे, तर आपण ते बघूया. ठीक आहे, व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचं आहे. व्हिडिओच्या लिंकला आपल्या सगळ्या विद्यार्थ्यांकडे म्हणजे आपल्या सगळ्यांकडेच पाठवा ज्यांना आर आर बी ची जे वाट बघत होते दोन हजार एकोणावीस नंतर आत्ता ही वॅकन्सी आली ग्रुप डी ची. तुमचं एज्युकेशन काय हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे, तर सुरुवात करूया आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला. तर सगळ्यात पहिले आपण फॉर्म फिलिंग प्रक्रिया बघणार आहोत. टोटल वॅकन्सी, आता बघा नाराज व्हायचं काम नाहीये. टोटल पोस्ट तुमच्या ज्या आहेत त्या आल्या होत्या बत्तीस हजार, ज्याच्याबद्दल मी ऑलरेडी व्हिडिओ बनवला. त्यानंतर मध्येच तुम्हाला माहिती पडलं की ह्या अठ्ठावन्न हजार प्लस गेल्या. त्यानंतर पुन्हा जी ऑफिशियल नोटिफिकेशन आज जी पब्लिश झाली आहे तर त्यामध्ये काय सांगितलं गेलेलं आहे की तुमच्या टोटल वॅकन्सी बत्तीस हजार चारशे अडोतीसच आहे. ठीक आहे, मग याच्यामध्ये नाराज होऊन जाण्याचं काहीच काम नाहीये. बघा दहा हजार वॅकन्सी असली ना तर ते दहा हजार मुलं जॉबला लागणार आहे. वीस हजार वॅकन्सी असेल तर वीस हजार मुलं जॉबला लागणार आहे. तुम्ही असा विचार केला की अडोतीस हजार मध्ये काय आम्ही लागणार आहे, एवढं कॉम्पिटिशन असणार आहे, तर ते अडोतीस हजार जे आहे ते लागणारच आहे जॉबला. तर त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींचा विचार न करता ही बघा ही वॅकन्सी वाढेल, तुम्ही फॉर्म फिलिंगला सुरुवात करा, फॉर्म फिल करा, ही वॅकन्सी वाढणार आहे. कदाचित एक लाखापर्यंतही जाऊ शकते. जेव्हा लास्ट टाइम ही वॅकन्सी आलेली तेव्हा लाखापर्यंत ती गेली होती. सो आताही जाण्याची शक्यता आहे. अडोतीस हजार आहे, आपल्याला एकच जागा पाहिजे. बत्तीस हजार आहे ना, आपल्याला एकच जागा पाहिजे. बत्तीस हजार चारशे अडोतीस एवढी तुमची वॅकन्सी आलेली आहे, पण आपल्याला बत्तीस हजार जागा नकोय, आपल्याला एकच जागा हव्या आहेत. तर टोटल पोस्ट आहे बत्तीस हजार चारशे अडोतीस ग्रुप डी, आर आर बी मध्ये ग्रुप डी. ठीक आहे, आता हे नोटिफिकेशन ची जी डेट आहे, नोटिफिकेशन कधी तुम्हाला दिलं दिलं होतं, रेल्वे बोर्ड कडनं पूर्ण वर्षाचं एक नोटिफिकेशन असतं. तर दोन हजार चोवीस ची ही लास्ट वॅकन्सी होती. ठीक आहे, दोन हजार चोवीस मध्ये यांचं ठरलेलं होतं, ही अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस ला येणारी होती. पण त्याच्यानंतर ही आता कधी आली, आज आली, म्हणजे बावीस तारखेला आलेली, बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस ला हे पब्लिश झालेलं आहे. आता तुम्ही म्हणाल की मॅडम सुरुवात कधी करायची फॉर्मची, तर ऑनलाईन अप्लाय कधी करायचं आहे तुम्हाला, तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी. कधी करायचं आहे? तेवीस जानेवारी म्हणजे कधी? उद्या का? तर तुम्हाला कधी अप्लाय करायचं आहे? <coughs> सॉरी, तेवीस जानेवारीला म्हणजेच उद्या. ठीक आहे. आता ऑनलाईन अप्लाय लास्ट डेट दिलेली आहे बावीस फेब्रुवारी. इथे तुम्हाला पूर्ण एक महिन्याचा कालावधी दिलेला आहे. तेवीस जानेवारीला फॉर्म फिलिंगची प्रक्रिया सुरू होईल, तर बावीस फेब्रुवारीपर्यंत एक महिन्यापर्यंत तुम्हाला फॉर्म फिल करायचे. तुम्ही फॉर्म फिलसाठी जे डॉक्युमेंट आहे ते तयार ठेवा. चला तयार ठेवा काय, फॉर्म फिलिंगला जा, फॉर्म फिल करा, तुमच्या वॅकन्सी वाढतील. ठीक आहे, तेवढ्या जरी असेल तरी आपल्याला एकच जागा हवी आहे. ओके, लास्ट डेट जी आहे फी पेमेंटची ती बावीस फेब्रुवारीची असणार आहे. आतासाठी तुम्हाला एवढ्या तीन डेटच महत्वाचे आहे. समजलं असेल तर जाऊया पुढे. आता बघा R R B D vacancy दोन हजार किती पंचवीस ची टोटल पोस्ट आहे बत्तीस हजार चारशे अडोतीस, जे मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे. ओके, आता ह्यामध्ये तुम्ही काय हवे, काय शिक्षण पाहिजे तुमचं, काय एज्युकेशन हवं आहे, हे मी तुम्हाला एकदम सिंपल वेने एकदम सिंपल सांगते. एवढं वाचण्यापेक्षा तुम्ही टेन्थ पास पाहिजे, क्लास टेन्थ, तुम्ही फक्त टेन्थ पास पाहिजे. आता इथे काही मुलं नाराज होऊन जातात की मॅडम आम्ही I T I केला होता तर हाच विचार करून केला होता की रेल्वेमध्ये ग्रुप डी ला आम्हाला आम्ही एलिजिबल व्हावं म्हणून. तर ठीक आहे ना, तुम्ही I T I जरी केलाय तर तुमचं नॉलेज ज्यांनी दहावीच केली फक्त त्यांच्यापेक्षा जास्तच आहे, तर तुम्ही एलिजिबल आहातच. उलट तुमचे चान्सेस वाढलेले आहेत आता की तुम्ही भरती व्हाल. ठीक आहे, तर नाराज व्हायचं काम नाही. आणि ज्या मुलांची फक्त दहावी झाली आहे त्यांना तर टेन्शनच नाही, I T I इथे कंपल्सरी नाहीये. ठीक आहे, I T I इथे कंपल्सरी नाहीये. तुम्ही फक्त टेन्थ पास असाल, टेन्थ लेवलचे तुमचे क्वेश्चन येणार आहे, लक्षात घ्या. महाराष्ट्रातील मुलं आहात तुम्ही, पेपर तुमचा मराठीतून होणार आहे, आपल्याला वॅकन्सी भेटता आहेत, आपल्याला फॉर्म फिल करता येत आहे आणि आपल्याला सेंट्रलमध्ये जागा हवी आहे एनी how. म्हणून महाराष्ट्रातील सगळ्या मुलांनी यामध्ये फॉर्म भरायचेच आहे. टेन्थ पास तुम्ही आहातच, त्या जेवढ्या वॅकन्सी आहे तेवढ्यामध्ये तुम्ही पूर्ण परफेक्ट बसलेच पाहिजे. ठीक आहे, टेन्थ पास असाल तुम्ही तर तुम्ही फॉर्म भरू शकतात, I T आयची इथे अट नाहीये. लक्षात आलं असेल तर जाऊया आपण पुढे. आता बघणार आहोत आपण सगळ्यात महत्वाचं फी. फी किती असणार आहे? तुम्ही म्हणाल मॅडम आम्ही ई डब्ल्यू एस आहे, जनरल आहे, आम्ही किती फी भरायची? तुमची फी असणार आहे पाचशे रुपये. पण तुम्ही पेपरला गेल्यानंतर, तुम्ही पेपर दिल्यानंतर तुम्हाला चारशे रुपये रिटर्न येणार आहे. चारशे रुपये रिफंडेबल आहे असं सांगण्यात आलेलं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर दुसरा जो एस सी एस टी यांना विचारलं गेलं, यांची फी किती आहे? अडीचशे रुपये. ठीक आहे, S C S T E B C female transgender यांची जी फी आहे ती आहे अडीचशे रुपये. हे पेपरला गेले त्यांना अडीचशे रुपये पूर्ण रिटर्न येणार आहे. म्हणजे जनरलवाल्यांनी एवढं लक्षात ठेवायचंय, जनरल अँड ओबीसी वाल्यांनी, की तुमचे पेपर देण्याचे शंभर रुपये कट झालेले आहेत, बाकी तुमचे चारशे रुपये रिटर्न येणार आहे. लक्षात आलं का सगळ्यांना?
एस सी एस टी वाल्यांना पूर्णच्या पूर्ण पैसे रिटर्न भेटणार आहे. फीचं काही टेन्शन नाही, शंभर रुपयात तुम्ही फॉर्म भरून पेपर देऊन येऊ शकतात. ठीक आहे, इथे तुमचे शंभर रुपये खर्च होणार आहे, जे जनरल आहे, ओबीसी आहे त्यांचे सांगते मी. ठीक आहे, एस सी एस टी वाल्यांना काही टेन्शन नाही, अडीचशे रुपये फॉर्म फिलिंग आहे, पेपर तुम्ही दिला, एक्झाम तुमची एकच होणार आहे, हे पण लक्षात ठेवा. मध्ये मध्ये भरपूर असं आलं होतं की नाही आता दोन एक्झाम होणार आहे ग्रुप डी ला, पण असं नाहीये. ग्रुप डी ची एकच एक्झाम असते, एकच एक्झाम होणार आहे, कम्प्युटर बेस्ड सीबीटी एक्झाम होते. त्यामधला सिलेबस मी तुम्हाला पुढे सांगतच आहे. जेवढे बघत आहे प्रत्येकाने लाईक करायचंय आणि जास्तीत जास्त शेअर करून घ्यायचंय. ठीक आहे, त्यानंतर आपण बघणार आहोत एज लिमिट. आता एज लिमिट किती असणार आहे, तर बघा तुम्ही मिनिमम अठरा वर्षाचे पाहिजे, तर मॅक्झिमम एज तुमचं छत्तीस पाहिजे. बघा कशासाठी, जनरल वाले, ओपन कॅटेगरी वाल्यांना छत्तीस वर्ष एज लिमिट करून दिलेले. अजून काय पाहिजे, तेहतीस वर्षाचा एज लिमिट होता आपला आतापर्यंत, त्याच्यात प्लस तीन केले छत्तीस झाले. आणि बाकीचे जे जेवढे सगळे आहेत त्यांचं एज रिलॅक्सेशन जे आहे ते लेवल फर्स्ट साठीचं, याच्यामध्ये तीन तीन वर्ष ऍड करत जायचं. आता ओपन वाल्यांना किती दिले त्यांनी, छत्तीस दिलं. मग बाकी जे आहे ओबीसी वगैरे त्यांना किती देण्यात येणार आहे, एकोणचाळीस. ठीक आहे, किती देतील, एकोणचाळीस. आणि अदर कास्ट जे आहेत, ठीक आहे, बॅकवर्ड क्लास आहे, जे अदर कास्ट आहे त्यांचं फोर्टी वन पर्यंत एज लिमिट आहे. ठीक आहे, हे लक्षात ठेवायचं. जनरल कॅटेगरी जी आहे, ईडब्ल्यू एस ज्यांचं आहे त्यांना छत्तीस वर्षापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकतात. बघा दहावी पास आहात तरी सुद्धा दहावीच्या बेसवर तुमची एक्झाम होईल, दहावीच्या बेस सारखेच तुमचे प्रश्न येतील, खूप हार्ड प्रश्न येणार नाही. आणि एज लिमिट थर्टी सिक्स पर्यंत करण्यात आलेली आहे. मग तर फॉर्म भरायचेच आहे आपण, आपल्यासाठी एकदम गोल्डन चान्स आहे. त्यानंतर आपण बघणार आहोत exam pattern, C B T first. आता सीबीटी फर्स्ट जी आहे एक्झाम पॅटर्न सीबीटी फर्स्टच होणार आहे. तुमची जी एक्झाम आहे ती एकच होणार आहे. <coughs> सॉरी, एक्झाम एकच होणार आहे तुमची. पॅटर्न मध्ये सब्जेक्ट तुमचे आहे general science, mathematics, reasoning, general awareness and current affairs. सायन्सला तुमचे मार्क्स असणार आहे ट्वेंटी फाय. ठीक आहे, twenty five question twenty five mark. Mathematics same आहे ट्वेंटी फाय, रिझनिंगला जास्त आहे थर्टी आणि जनरल अवेअरनेस अँड करंट अफेअरला वीस. असे टोटल तुमचे मार्क्स झाले शंभर. आणि हे पेपर देण्यासाठी तुम्हाला असणार आहे नव्वद मिनिटं. लक्षात आलंय? खूप सोपं आहे. आता मी सायन्स शिकवणार आहे तुम्हाला रेल्वेसाठी, तर जनरल सायन्स मध्ये फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी तीनच सब्जेक्ट आहे आपले, सिलेबस सारखाच आहे, कोणती पण एक्झाम द्या. आणि हे लक्षात ठेवा की रेल्वेची देतोय मी खूप हार्ड आहे असं नाहीये, तुमचं टेन्थ बेसचं आहे पोर्शन, सगळं टेन्थ बेसचं आहे, तर काहीही अवघड नाहीये. Tenth base C B S E board, हे पण लक्षात ठेवायचं. टेन्थ बेस आणि सीबीएसई बोर्ड ते तुम्ही आरामात करू शकतात, काहीही टेन्शन घ्यायचं नाहीये. दहावी पास असाल तर तुम्ही याला इलिजिबल असाल, फॉर्म भरा. ओपन कॅटेगरीवाल्यांना सुद्धा मी सांगते आहे, आता असं आमचं एज नाही बसत आहे आम्ही काय करायचं असं अजिबात नाहीये. थर्टी सिक्स वर्षाचे असाल तरीही फॉर्म भरू शकतात तुम्ही. ओके, समजलं आहे. मग सब्जेक्ट किती आहे? सायन्स आहे, मॅथ्स आहे, रिझनिंग आहे, जीए आणि करंट अफेअर्स आहे. ठीक आहे, वीस मार्काचं हे येतं. ओके, टोटल झाले तुमचे शंभर मार्क. सीबीटी फर्स्ट तुमची इथे होते. ठीक आहे, तर आजसाठी एवढंच ह्या व्हिडिओमध्ये. तर फॉर्म फिलिंगसाठी काय डॉक्युमेंट लागतील हा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा तुम्हाला भेटणार आहे. उद्यापासून फॉर्म भरायची सुरुवात होणार आहे. ग्रुप डी ची ही वॅकन्सी म्हणजे तुमच्यासाठी गोल्डन चान्स आहे. जे जनरल कॅटेगरीवाले आहेत त्यांच्यासाठी सुद्धा एज लिमिट खूप जास्त करून देण्यात आलेली आहे. थर्टी थ्री होती, आता थर्टी सिक्स झालेली आहे. कोरोनामुळे हे तीन वर्ष वाढवले गेलेले आहेत. बाकीच्यांनी तीन तीन ऍड करून घ्यायचे आहे. अदर कास्टवाले जे आहेत त्यांना डायरेक्ट फोर्टी वन पर्यंत आहे. जे ओबीसी वगैरे आहेत त्यांना थर्टी नाईन पर्यंत वॅकेन नाईन पर्यंत तुम्ही काय करू शकता, थर्टी नाईनचे असाल तरीही फॉर्म फिल करू शकतात. अशा पद्धतीचा पूर्ण आपला हा व्हिडिओ होता ज्यामध्ये तुम्हाला ग्रुप डी ची सगळी माहिती कळली असणार आहे. ऑफिशियल नोटिफिकेशन आजच आलेली आहे बावीस जानेवारीला. सो सगळ्यांनी डॉक्युमेंट जे आहे ते व्यवस्थित बघा, अजून सर्चिंग करा. तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड जे आहे, आधार कार्ड जे आहे तुमचं ते व्यवस्थित ठेवायचं आहे. ठीक आहे, तुमचे जे टेन्थचे मार्कशीट आहे ते सगळे व्यवस्थित बघून ठेवा. ठीक आहे, कारण टेन्थ वरती तुमची एक्झाम आहे. आणि अजून एक मी सांगते तुम्हाला की ज्यांनी ह्या वर्षी पेपर दिलेत आणि ज्यांचं मार्कशीट यायचं बाकी आहे, ठीक आहे, ते लोक फॉर्म भरू शकत नाही. ज्यांना माहिती आहे ना की फेब्रुवारी पर्यंत माझं मार्कशीट माझ्या हातात असेल, असा कोणी विद्यार्थी असेल की माझं मार्कशीट फेब्रुवारीला माझ्या हातात असेल मॅडम फॉर्म फिलिंगच्या वेळी, त्यांनीच फॉर्म भरायचे. नाहीतर मी आता इलिजिबल आहे, माझं टेन्थ देऊन झालंय, नाही चालणार. तुमच्या हातात तुमचं मार्कशीट आलं तर चालेल. ठीक आहे, समजलंय? तर भेटूया याबद्दलच्या न्यू अपडेट सोबत. तोपर्यंत bye bye, take care, wish you all the best. Jai Hind, thank you. या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायचं आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायचं. जय हिंद.